माता सावित्रीबाई, पंडित दीनदयालजी, श्रद्धेय अटलजी, सर्व महानुभावांना विनम्र अभिवादन करतो. तसा हा महिला मोर्चाचा कार्यक्रम आणि त्याच्यामुळे कदाचित होऊ शकतं की वर्षाताईंनी अगदी थोडक्यात बोलावं सूचना केली, पण आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आणि प्रमुख मार्गदर्शिका ज्यांच्या नावाने म्हणजे उत्साह निर्माण झाला की मला अपेक्षित नव्हतं ताई की जिल्हा कार्यकारिणीला इतकी मोठी संख्या असेल राहणार, पण ते चित्राताईंचं नावच इतकं मोठं आहे की ते आपोआप तुमच्या नावाची क्रेज असल्यामुळे ते येतात, तुम्हाला तुमचं ऐकायला येतात.
आणि हिंगेताईची मेहनत.
आणि मग या आजच्या कार्यक्रमाच्या आमच्या प्रमुख मार्गदर्शिका अध्यक्षा चित्राताई वाघ, महिला मोर्चाच्या नेत्या, महिला मोर्चाच्या अध्यक्षा आमच्या गीताताई हिंगे, आदरणीय बाबूरावजी कोहळे, आदरणीय प्रमोदजी, आदरणीय प्रकाशजी केलं आणि पूर्णपणे समर्पित होऊन भारतीय जनता पक्षासाठी काम करतात. अत्यंत सामान्य कुटुंबातून स्वतःचं नेतृत्व कसं डेव्हलप करायचं, एक आदर्श महिलांसाठी आणि विशेषतः मुलींसाठी एक आदर्श असं व्यक्तिमत्व म्हणजे अलका आत्राम. त्या सुद्धा प्रदेशाच्या सचिव आहेत. रेखाताई आमच्या डोळस महिला मोर्चाच्या अंतर्गत जिल्हा कार्यकारिणीची सभा घ्यायची आणि जिल्हा कार्यकारिणीच्या सभेच्या माध्यमातून महिलांचं महिलांचं एनजीओ मध्ये काम करणाऱ्या महिलांचं कौतुक करावं, हे असं का बरं विचार आला असेल मान्य चित्राताईंच्या डोक्यामध्ये, हा विचार का आला असेल? किंवा चित्राताईंना प्रदेशाच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश अध्यक्षांनी जी सूचना केली आणि त्या सूचनेनुसार आपणही काम केलं पाहिजे असं विचार जरी असलं तरी परंतु एक महिला म्हणजे असं म्हणतात की जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करेल, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून माननीय देशाचे पंतप्रधान यांच्या डोक्यामध्ये एक फिट आहे, एक ठरलेलं आहे की जोपर्यंत घरामध्ये मातेचा सन्मान होत नाही, आईचा सन्मान होत नाही, तोपर्यंत त्या घरामध्ये सुखशांती नांदत नाही. आणि म्हणून हे देशाला त्यांचं आपलं कुटुंब म्हणून जेव्हा संबोधतात तेव्हा त्या देशाचा कुटुंब म्हणून जेव्हा संबोधतात मग त्या देशातली पन्नास टक्के संख्येने असणारी माझी आई, या देशामध्ये असणारी पन्नास टक्के संख्येने असणारी माझी आई, तिचा सन्मान व्हावा आणि म्हणून मातृशक्ती वंदनाचा कार्यक्रम आहे. एनजीओच्या माध्यमातून आता चित्राताई तुमचं काम करणाऱ्या विविध एनजीओ मध्ये बचत गटामध्ये काम करणाऱ्या महिला आहेत, त्यांचं कौतुक करणार आहेत, सत्कार करणार आहेत, पण त्याच्याबरोबर तुमच्या त्या सत्काराने तुमच्या कार्याला कुठेतरी सला सलाम, कुठेतरी सॅल्यूट केल्यासारखं भास होईल, तितक्याच त्या उमेदीने आपण पुढे काम करणार आहोत हा विश्वास ठेवूनच भारतीय जनता पक्षाच्या वतीनं हा कुठला इथे आपण एनजीओचं स्वागत करतोय, एनजीओचा सत्कार करतोय, या या विषयाकडे आपण राजकीय कुठला तरी स्टंट म्हणून बघू नका.
मुळातच चित्राताई इतक्या सरळ आणि स्पष्ट आहेत. मी त्यांचे अनेकदा स्पीच ऐकलेले, भाषणं ऐकलेली आहेत. एखाद्या अन्यायग्रस्त कुठे जर एखाद्या स्त्रीवर अन्याय जर झाला तर तो मग आपला आहे की जवळचा आहे की परका आहे हा भेद त्यांनी कधी बघितला नाही. म्हणजे नेतृत्वामध्ये प्रामाणिकता असेल आणि त्या नेतृत्वात प्रामाणिकता असून एखाद्या कार्यामध्ये कार्य करण्याची प्रामाणिकता, मग त्याच्यात आपला आणि परका हा भेद न ठेवता त्या काम करतात. म्हणून या ठिकाणी आज ही महिलांची संख्या उपस्थित होते आहे, हे त्यामागचं खरं कारण म्हणजे चित्राताई वाघ आहे. कार्यकर्त्यांचा म्हणण्यापेक्षा सामान्य स्त्रियांचा, म्हणजे माझी पत्नी पण आज मला आग्रह करत होती की मला चित्राताईंना भेटायला यायचं आहे. मी म्हटलं तू जर आली तर घरात प्रॉब्लेम दिलं पुन्हा, म्हणून मी आणलं नाही तिला. पण ती घरी गेल्यानंतर माझं काही खरं नाही, कारण मागच्या वेळेस पण तिनं आग्रह धरला होता मला चित्राताईंना भेटायचं आहे, त्यावेळेस पण घरी पाहुणे होते आणि आता पण पाहुणे आहेत. पण आजचे पाहुणे म्हणजे ते सासरे आमचे आहेत, सासूबाई आहेत, त्याच्यामुळे मला काही इतका त्रास होणार नाही. <laughs> त्याची स्थिती आहे. तर त्यामुळे नेतृत्व आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्र प्रदेशाच्या अध्यक्षा म्हणजे गडचिरोली जिल्ह्यामध्ये तीन महिन्याच्या पूर्वी आलेला आल्या त्या मोठा कार्यक्रम घेतला इथे, आणि परत तीन महिन्यानंतर गाव गाव चलो अभियान आम्ही सर्वत्र राबवतोय. प्रत्येक कार्यकर्ता गावामध्ये जातोय, प्रत्येक कार्यकर्ता गावामध्ये गेला साधतोय, भारतीय जनता पक्षाची रचना पूर्ण करतोय, लोकांच्या अडीअडचणी ऐकून घेतोय, लोकांकडनं निर्माण झालेले प्रश्नही तो ऐकून घेतो आणि लिहितो आणि अडचणी सोडवण्याकरता प्रयत्न करतो. असा जो गाव गाव चलो अभियान आम्हाला जो दिलेला आहे त्या कार्यक्रमाच्या व्यस्ततेतूनही आज तोच औचित्य साधून आमच्या चित्राताई सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. मला ताई बोलल्यात की प्रशांत भाऊ मला यायचं आहे तुमच्याकडे. मला अलकाताईंचा फोन होता, परंतु नक्षत्र सप्ताह होता आणि सध्या नक्षत्र सप्ताह असल्यामुळे थोडीशी मला भीती होती की काही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून मी म्हटलं ताईला, परंतु तरी परंतु आणि ताईंचा आग्रह कुठला होता ते पण सांगतो ताई तुम्हाला. तुमचा आग्रह होता की मला एटापल्ली अहेरी तालुक्यामध्ये जाऊन काम करायचं आहे आणि तो अत्यंत संवेदनशील जिल्हा तालुका आहे की जिथे एटापल्ली अहेरी शक्य नव्हतं. पण ताई म्हणतात की मला जायचं आहे, तर मग ताई म्हणतात जायचं आहे म्हणजे जायचं आहे, म्हणून मला ती भीती होती. मी ताईला तिथे घेऊन गेलो तर पुढे अडचण नको यायला. ताईंनी जर म्हटलं असतं की गडचिरोली तालुक्यातच आपण एखाद्या गावात आपण प्रवास करूया, मग आजही जरी ताई थांबत असतील मग आपण सर्व इतर परत ताईबरोबर प्रवास करूया, काही हरकत नाही. एक दिवसाचा चोवीस तासाचा प्रवास करून गाव चलो अभियान आपण राबूया. तरी एक अतिशय सुंदर असा उपक्रम. गीताताई तुमचं खूप खूप अभिनंदन. काम आपण करतात, प्रामाणिकपणे काम करतात, तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण तुम्ही एनजीओच्या माध्यमातून, आधार विश्व फाउंडेशनच्या माध्यमातून अख्ख्या जिल्ह्याने म्हणण्यापेक्षा अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं आहे की तुमचं कार्य.
म्हणजे ज्या कोरोनामध्ये आमच्यासारखे पुरुष मंडळी घरी लपून बसलेली होती आणि तुमची महिला त्या ठिकाणी चितेला अग्नी देण्याचं काम करत होते, इतकं मोठं कार्य तुमचं आहे आणि कदाचित ते कार्य तुम्हाला आज या पदावर येऊन बसवलेलं आहे. त्यामुळे मनामध्ये असा संकोच किंवा न्यूनगंड ठेवायचा नाही, मी कुठे कमी आहे, मला कुणीतरी काहीतरी बोलते असं अजिबात नाही. आपल्या कामामध्ये प्रामाणिकता असले आणि आपल्या कार्याला आपण ईश्वराचं स्थान जर दिलं तर मला वाटतं ते यश मिळतच मिळतं. आणि सर्व मोठे नेते चित्राताई आहेत, बाबुरावजी आहेत, प्रमोदराव आहेत, आम्ही सर्व जिल्ह्याचे खासदार साहेब आहेत, आमदार देवराव होडी साहेब आहेत, सर्व नेते मंडळी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील हा विश्वास मी तुम्हाला या मंचाच्या माध्यमातून देतो, या सभेच्या माध्यमातून देतो.